राम राम मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता आम्ही शाळेत चाललोय.
टमाट्यामध्ये आणि टमाट्यामध्ये गुरं घेऊन आली आताच. गुरं बांधली ती, एक गाई राहिली बांधायची. तर इकडे बघा आपली टमाटी बघा कसले झाले ती. ह्याला भाव नसल्यामुळं बांधण्याची वेळ आली ह्याच्यामध्ये. टमाट्याला भरपूर टमाट लागले ती, पण काय नाही इलाज आहे, भावच नाही, त्याच्यामुळं बांधतोय आम्ही टमाट्यात गुरं. चला आता आपल्याला पटपट उरकून माळावर जायचं आहे. माळावर करायचं आहे फाउंडेशन, थोडंसं राहिले 2-3 वेळी. काल पेपर लावलाय, आज बांधून घ्यायचं आहे आपल्याला. खाली पडलेलं जी फटा असते तर ती बांधून घ्यायची ती. चला तर मग गाईला बांधू, गाईला बांधू आणि मग जाऊया घरी. घरी पण काम आहे भरपूर. त्यांनी जायचे ते आज संध्याकाळी देवाला. तर आता गुरं बांधले ते टमाट्यामध्ये. आता मी निघाले घरी. घरी जाऊन परत शेरडाला आणि बारक्या रेडीला वैरण टाकायची आपल्याला. इथलीच कापून टाकायची थोडीशी, नाहीतर मकानाची वैरण टाकायची. दिवस उगून वर आला, ऊन भरपूर पडायला लागले आता. चला खाली गुरं बांधून असतोपर्यंत मुलांनी सगळं आवरून ठेवले आणि शाळेत जायला निघाले. ती रस्त्यावर थांबणार आहे ती बस येतोपर्यंत. जा बापू. मुलांची बस आली आता. 8 वाजून गेले ते. तर टाकली शेळ्यांना वैरण आणि आपल्याला जायचं तर माळावर. कपडे भिजत घातले इथं. माळावर ना आल्याच्या नंतर ना कपडे धुवून टाकायची. तर आता आलाय माळावर आणि इकडं राहिलेलं फाउंडेशन करायचं आता. चला फाउंडेशनला आता हातरून घेऊ.
आणि घेऊन जाऊ त्याला, त्याला आल्या उशीर करून घेऊ म्हणा.
करून झाले, 5 ओळी राहिले त्या, नंतर करायचे तेवढ्या. आणि आता आम्ही निघालो घरी. ह्यांना जायचं आहे मुरगासावर, त्यामुळं थोडंच करून चालू माळावर ना. आणि जेवणाती झाली सगळी. ह्यांनी गेले त्या कामाला मुरगासवर आणि मी लागले आता इकडं कपडे धुवायला. पाटी भरायला लावली, आता कपडे धुवून घेते. धुवून झाले ते आता आणि कपडे वाळत घालायला लागले आता मी. 11 वाजले ते. कपडे वाळत घालून आपल्याला गोरं पाणी धावायला घेऊन यायची ती. चला तर मग कपडे वाळत घालून घेते आता. तर इथं सगळे कपडे वाळत घालून झाले ते आता. वाळत घालून झाली आणि आता चालले मी खाली गुरं आणायला. 11:30 12 वाजता चाललेलं आहे. परत माळावर जायचं आपल्याला डाळिंब बांधायला. चला तर मग गुरं घेऊन येऊया आता. तर आता गुरं घेतले ती, सोडायला उशीर झाला झाला. मेकाला बांधले होते त्यामुळे अडकली होती थोडी थोडी. तर चला आता घरी जाऊया. इकडं गुरं आणि पाठीमागं म्हशी घेतल्या त्या. चारच गुरं बांधायची असते ती आणि घरी वासरू असतं, त्याला घरीच वैरण टाकते. बारकं असतं त्याच्यामुळे त्याला घरी ठेवतो. चला तर मग आता पाणी जाऊ आणि मग माळावर जाऊ. हो, तर गुरं आणले पाण्यावर, पण पाणी काय पित नाही ती, कारण का टमाटे खाल्ली होती त्यांनी. चला तिकडे नेऊन बांधते आता चिचं खाली. पाणी लावलं, म्हशीला चांगलं धुतलं, कारण का उन्हात होत्या, दाखत होत्या, त्यामुळं धुवून सावलीला बांधले त्या आता आंब्याच्या. आणि दोन गाई तिकडे चिचं खाली बांधले ते. भरपूर ऊन पडले. भांडी पण झाली ती, भांडी घरात नेली ती आताच. फरशी ते पुसून झाले, घर सगळे स्वच्छ करून झाले ती. आणि इकडं बाहेर कपडे पण आपली वाळत घालून झाले ती. गुरं दावणीला बांधली. आणि आता आपल्याला जायचं आहे माळावर. मामा आले ते आताच गावात ना.
सुतोळ्या घेतल्या त्या आणि चाकू घेतलेत कमी जास्तीला कापायला. तर सुतोळ्याने बांधायचे ते आपल्याला डाळिंब. चला मग, टमाट्याला आणली होती, टमाट्याची राहिलेली शिल्लक आपण डाळिंबीला वापरतोय. चला घेऊन चालले तर मी. पाण्याची कशी घेतली आणि आता निघालो आता माळावर. माळावर आणि आपल्याला वरच्या तुकड्यापासून सुरुवात करायची, वरून खाली जायला सोपं होतं आहे. जरा वरच्या तुकड्या जरा खाली वाकलेलं फट येतं, ती जास्तच वागते ना, त्याच्यामुळं वरनं सुरुवात करायची आपल्याला बांधायला. तर कमरेला बांधून घेतले त्या सुतळ्या आता आणि सुरुवात करायला लागलोय बांधायला.
असं करायचं, असं येतं की बांधायला? हा, आणि असं गाठ द्यायची आदर, म्हणजे राडा होत नाही. खत खेळतं राहू हा.
तर इकडं एक पात लावून झाली आणि 1:30 वाजले, त्या ऊन भरपूर पडले. पातळ आहे बांधायला, त्याच्यामुळं उरकते जरा. आता चाललो आहे आता आम्ही पाणी प्यायला. एक एक पात लावून झाली, आता पाणी पिऊन परत दुसरी पात धरायची खालनं. तर इथं कशी ठेवली होती डाळिंबीच्या झाडाखाली सावलीला. ऊन भरपूर पडले आणि 2:45 वाजले ते. दोन पाती लागले ते आता आमच्या. आता घरी जायचं आहे.
राहिलेलं आता उद्या घ्यायचं ही. चला घरी जाऊया आता. ऊन भरपूर पडले, आलोय घरी. आता सरडा लागले ते वरडायला आणि कपडे वाळले ती कपडे काढून घेऊन जाते आता घरात, नाही तर वाऱ्याने खाली पडते ते. पडलंच एक तर सगळे कपडे काढते, परत थोड्या वेळानं अजून वारं सुटते. तर आम्ही इथं दुपारचं जेवण करायला बसलोय. मुलं पण शाळेत आली ती. 3:30 वाजले त्या, तरी पण भरपूर ऊन आहे. आणि वैरण काढायची आपल्याला इथली. चला काढून घेऊया वैरण. इथं ठेवली कढई तापायला आणि आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आज करायचे ते ह्यांना द्यायला शेंगदाण्याच्या पोळ्या. तर पहिल्यांदा कढईत शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे भाजून झाले तर आता शेंगदाणे थंड होईस्तोपर्यंत आपण गूळ खिसून घेऊ. ताटात ओतून घेतलेत. ते घेतलाय गूळ. आता गूळ काय खिसणीनं खिसल्यावर असं पाणी सुटन, त्यामुळं मी आता चाकूने चिरून घेणार आहे. हालायला लागली ती. तर गूळ खिसून झालाय आणि 3:30 वाजले ते आणि मी चालले आता बाहेर, गुरांना वैरण टाकून येते. गेली आणि सकाळपासूनच लाईट नाही आहे. आणि आता मी खलबत्त्यामध्ये शेंगदाणे कुटून घेते आणि परत त्यात गूळ मिक्स करून घेणार आहे. तर त्यात आधी पहिल्यांदा शेंगदाणे बारीक एकदम कुटून घेते. चला मग घेऊया. माझ्या पोळीचे इथे सारण तयार झाले. खलबत्त्यात कुटल्यामुळं जरा थोडं थोडं मोठं मोठं झाले. आणि इकडं पीठ पण मळून घेतले. पीठ चांगलं आपलं भिजले. आता मी करायला लागले पोळ्या शेंगदाण्याच्या. ह्याने यायला लागले ते आले की लगेच 10 मिनिटात जाणार आहे तर त्याच्यामुळं लवकरच करणार आहे. आणि इथं पिंपळगुटच्या आजी आले ते मगाशी आले होत्या. चला आता पोळ्या करून
पानं आणले ती आणि वड्या करायच्या त्या. माझ्या पोळ्या निम्या अर्ध्या झाल्या. आळूच्या वड्या भरून घेतल्या त्या आणि तेल तापाय ठेवले.
झाले त्या माझ्या पोळ्या करून. आणि इकडं आळूच्या वड्या तळाय चालू आहे त्या.
आणि आले ते आताच मुरगासावरनं.
हो का बाई?
चालले ते आताही.
आलं का दोन अजून?
नाही बस.
खाल्ले का एखादं दुसरं?
होय, कुठे कुठे चालला?
अजून ठरवलं नाही पण हालत का.
होय.
गाडी गेली मुली, मी माग राहिलो.
तुम्हाला उशीर.
आणि तू कसं जायचं आता? तू गाडी कुठं लावतो?
आणि स्वतःची गाडी आणली ना गावात जातो की.
मग काय इथं केलं.
तर चालले ते आता.
राहिलेला उरकलं सांगितलं जाताना साहेब.
राहिलेलं आल्यावर घेऊ तेवढं आता.
राधा, तेलकट लागन पप्पा शर्ट.
किती राहिलं?
हा हा ते बरोबर आहे.
हा, बांधायचे झाले.
सावळी.
काय उरकत नाही.
हा हा खुडावं लागतंय लय. इथून तिथून पडेल्या कडेची लाईन तर मरणाची बांधाची ते खुडावंच लागलेलं आहे.
का?
लयच नव्हती कुठली.
हं, हं.
लय म्हणजे लय. पाणी पाणी.